आता कोणीतरी नगराध्यक्ष होईपर्यंत आपल्या कानावरती हेच शब्द पडणार, आपल्या कामाचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस, अर्ध्या रात्री आपल्यासाठी धावून येणारा माणूस, नगरात लक्ष ठेवून हक्काने काम करणारा माणूस, ताई, साहेब, दादा, वहिनी अशा अनेक प्रकारच्या घोषणा आपल्या कानावरती येऊन पडणार. तर पुढील चिन्हाच्या समोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजय करा. अरे हे सगळं बंद करा. मला सगळ्या जनतेंना एकच सांगायचं आहे की उमेदवार गरीब असला तरी चालेल, पण आपण सांगण्याआधी आपल्या नगरात लक्ष ठेवून काम करणारा पाहिजे. फक्त मतदानाच्या वेळेस घरासमोर येऊन हात जोडून मत मागेल असा उमेदवार निवडू नका. जो खरंच माणुसकी जपून आपलं कार्य करेल अशा उमेदवाराला निवडा. मत कुणाला द्यायचंच असेल तर ह्या वेळेस एक उमेदवार असा निवडा जो खरंच माणुसकी जपणारा असेल आणि आपल्यासाठी खरंच धावून येणारा असेल. एक नवा चेहरा, एक नवा उमेदवार म्हणून निवडा आणि आपल्या नगरासाठी त्याची निवड करून त्याला खरंच मतदान करून त्याला भरघोस मताने निवडून आणा. पण खरंच तो माणुसकी जपणारा आणि नगरासाठी खरंच एक नगर अध्यक्ष असेल असाच निवडा. आपलं मत अजिबात वाया घालवू नका.
गली गली धूम मची, मच गया शोर.